श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. स्वामी संदेशांमुळे स्वामींमधील आणि आपल्यांमधील अंतर हे खूप कमी होण्यास मदत होते. त्यामुळे चला पाहूया स्वामींनी आज तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तू भगवंताचे नामस्मरण करण्यास खूप टाळाटाळ करत असतोस. तुझ्याकडे वेळ नाही असे अजिबातच नाही. तुझ्याकडे वेळ असूनही तू तो तसाच नको त्या कामात वाया घालवतोस आणि नंतर रात्री झोपताना पश्चातापाच्या विचारांनी झोपी जातो. पण तुला शांत झोपही त्यामुळे लागत नाही. तुला माहिती आहे, नामस्मरण केल्याने तुझ्या मनाला शांती मिळणार आहे. तुला स्थिर शांत झाल्यासारखे वाटत असते. हे सगळे तुला कळत असूनही तू याकडे दुर्लक्ष करत असतोस. तुझ्या चांगल्या विचारांवर तुझ्या वाईट विचारांचा पगडा जास्त होत आहे. त्या वाईट विचारांचा पगडा बाजूला काढून फेक. त्या वाईट विचारांनी तुझे फक्त नुकसानच होणार आहे. तुझा अमूल्य वेळ हा तू फक्त वायाच घालवत असतोस. नामस्मरण केल्याने तुझ्या मनात जे वाईट विचार येत असतात, भीती दाखवणारे विचार येत असतात, ते थांबतील. दुःख दूर करण्याचे सामर्थ्य फक्त नामस्मरणातच आहे. त्यामुळे तू नेहमी भगवंताचे नामस्मरण करत राहा, भगवंताचे चिंतन कर. तुझ्या मनातील जे काही प्रश्न तुला त्रास देत आहेत त्या सर्व प्रश्नांवर तुला उत्तर मिळून जाईल. तुझ्यात तुला जर बदल घडवायचा असेल तर तुला रोज नित्यनेमाने भगवंताचे नामस्मरण करणे खूप गरजेचे आहे. तुला याचा फरक लवकरच जाणवेल. तुझ्या मनात असणाऱ्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. त्यासाठी तू नामस्मरण करणे खूप गरजेचे आहे. नामस्मरण केल्याने तुम्ही आमच्या अगदी जवळ येत असता.
आम्ही कधी तुला एकटे सोडलेले नाही आणि कधीच सोडणारही नाही. त्यामुळे तुझ्या मनात जे नको ते विचार येत आहेत त्या विचारांना तुला जर थांबवायचे असेल तर त्यावर एकच उपाय आहे, भगवंताचे नामस्मरण करणे. आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव. जो आमच्यावर विश्वास ठेवतो त्याचा विश्वास आम्ही कधीच वाया जाऊ देत नाही. जोपर्यंत तू पूर्ण विश्वासाने, पूर्ण श्रद्धेने आम्हाला शरण येणार नाहीस तोपर्यंत तुझ्यावरचे संकट आम्ही कसे काय दूर करणार? तुझे प्रश्न आम्ही कसे काय सोडवणार? बाळा, ज्यावेळेस तुम्ही आम्हाला शरण येता, आमच्यावर पूर्ण श्रद्धेने विश्वास ठेवता, तेव्हा तुमच्या भोवती आमच्या कृपेचे वलय तयार होत असते आणि हे वलय तुमची प्रत्येक संकटातून, अडचणीतून सुटका करण्यासाठी, तुमचे रक्षण करण्यासाठी सक्रिय होत असते. त्यामुळे आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव आणि भगवंताचे नामस्मरण करण्यास सुरुवात कर. तुला याचा प्रभाव नक्कीच दिसू लागेल. बाळा, आज आम्ही तुला ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टींचा तुझ्या रोजच्या जीवनात अंमलात आण. त्या गोष्टी आमच्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. बाळा, तुझ्या या आईचा हा महत्त्वाचा सल्ला लक्षात ठेव, म्हणजे कधीच तुझ्यावर पश्चातापाची वेळ येणार नाही. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी swamincha sandesh काय आहे ते पाहूया. Swami म्हणतात, बाळा, वेळ ही खूप महत्त्वाची आहे. वेळ ही कोणासाठीही थांबत नसते. जो वेळेची किंमत करत नाही त्याची वेळ किंमत करत नाही. जो वेळेबरोबर चालतो वेळ त्याच्याच बरोबर चालते आणि त्याचे आयुष्य बदलवून टाकते. तुझे ध्येय खूप मोठे आहे, तुझी स्वप्ने खूप मोठी आहेत. मग तू तुझ्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी तुझे प्रयत्न करत असतोस का? याचे उत्तर तू आम्हाला न देता तुझ्या स्वतःलाच दे. जेवढी मोठी स्वप्ने असतात तेवढी मोठी मेहनत ही करावीच लागते. तुम्ही जर आज मेहनत कराल तरच भविष्यात तुम्ही तुमच्या स्वतःला आणि तुमच्या परिवाराला आनंदाचे जीवन देऊ शकाल. आणि जर का आज तुम्ही आराम कराल तर भविष्य हे खूप कष्टमय तुमचे होऊन जाईल. त्यामुळे वेळ निघून गेल्यावर परिश्रम करून काहीच उपयोग नसतो. त्यामुळे तुझ्याकडे वेळ आहे तर त्याचा उपयोग कर.
बाळा, तुम्ही तुमचे ध्येय फक्त एका वहीमध्ये लिहून ठेवलेले आहे, पण त्या वहीतील ते ध्येय तुम्ही किती वेळा पाहता, वाचता? नुसता एकदा ध्येय लिहून ठेवले म्हणजे ध्येय पूर्ण होत नसते. ते ध्येय पूर्ण करण्यासाठी त्या ध्येयाला वहीबरोबरच तुमच्या डोक्यामध्ये, तुमच्या मनामध्ये पूर्णपणे बिंबवावे लागते. तुम्ही नुसता तुमचा पूर्ण वेळ हा वाया घालवत असता. तुम्ही जर असे वागलात तर कसे काय तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करणार? आज जर फक्त तुम्ही आराम केला तर उद्या तुम्हाला खूप कष्ट सोसावे लागेल. त्यामुळे तुमच्यावर ती वेळ यायला नको म्हणून आम्ही तुम्हाला सावध करत आहोत. तुम्ही आम्हाला तुमचे गुरु मानलेले आहे, त्यामुळे गुरु या नात्याने शिष्याला योग्य मार्ग दाखवणे हे आमचे कर्तव्य आहे. ध्येयापासून भटकू नकोस. बिना ध्येयाचे जीवन हे निरर्थक असते. जो मनापासून प्रामाणिकपणे मेहनत करत असतो त्याची मदत आम्ही करत असतो. जो प्रामाणिकपणे मेहनत करतो त्याला एक ना एक दिवस यश हे नक्कीच मिळत असते. बाळा, तू तुझा आळस सोडून तुझ्या स्वप्नाला पूर्ण करण्याकडे तुझे पूर्ण प्रयत्न लाव. जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करायला चालू करणार नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला कसे काय मदत करणार? म्हणून पहिला तू प्रयत्न करायला तरी चालू कर. आम्ही तुला तुझ्या प्रयत्नात साथ देण्यासाठी, तुला योग्य तो मार्ग दाखवण्यासाठी नेहमी तुझ्या बरोबरच आहोत. आळस हा माणसाचा शत्रू आहे. जो आळसाला कवटाळून बसतो त्याचे वर्तमान आणि भविष्य हे अंधारातच असते, आणि जो आळसापासून स्वतःची सुटका करून घेतो त्याचं वर्तमान आणि भविष्य हे खूप उज्ज्वल बनते. त्यामुळे बाळा, आता तूच ठरव, तुला आळसाला कवटाळून बसायचे आहे का त्या आळसाला झिडकारून तुझे स्वप्न पूर्ण करायचे आहे ते. तुम्ही ज्या पद्धतीने वागता तसेच तुमच्यासोबत घडत असते. बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न कर. तुझे कल्याण होईल. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. Swami भक्तांनो, Swami Sandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर हे कमी व्हावे, स्वामींवरचा तुमचा विश्वास दृढ व्हावा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.